नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
तुळजाभवानी मातेच्या चरणी एका वर्षात ६५ ते ७० कोटींचे दान, १७ किलो सोने, २५६ किलो चांदीचा समावेश. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या चरणी देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी श्रद्धेपोटी वेगवेगळ्या स्वरूपातील दान अर्पण केले आहे. मागील एका वर्षामध्ये तुळजाभवानी मातेच्या दानपेटीमध्ये ६५ ते ७० कोटींचे दान अर्पण करण्यात आले आहे. यामध्ये १७ किलो सोने तर २५६ किलो चांदीचा समावेश आहे. तुळजाभवानी मातेला सोने चांदीच्या लहान मोठ्या वस्तू, रोख रक्कम आदी वस्तू दान करण्यात येतात. मंदिरात वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या दानपेट्या तसेच गुप्त दानपेट्यांमध्येही भाविक दान करतात. भाविकांनी १ एप्रिल २०२४ ते ३१ मार्च २०२५ या आर्थिक वर्षामध्ये केलेल्या दानात ४८ कोटी ७२ लाख रुपये रोख रकमेचा समावेश आहे. याशिवाय १७ किलो ६२० ग्रॅम सोने, २५६ किलो चांदीचा समावेश आहे. अभिषेक पूजा तसेच सिंहासन पूजेमधूनही मंदिर समितीला उत्पन्न मिळते. यामध्ये सशुल्क पासचाही समावेश आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.